नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आत्ता मी उठलोय लवकर, कारण की मला जायचं आहे कामाला. कारण की पोराचा फोन आलता ना, लवकर ये म्हणला उद्या. म्हणजे स्लॅब आहे आत्ता, म्हणजे स्लॅबमध्ये पायपा टाकायच्यात ना लाईटीच्या. काल निम्म्या टाकून आले, निम्म्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा लवकर फोन आला मला, या म्हणला लवकर, म्हणून लवकर उठलोय. आता मी काय आंघोळ बिंघोळ करणार नाही, डायरेक्ट आता हातपाय धुणार, हातपाय धुवूनच जाणार आणि परत अकरा वाजेपर्यंत येणार, डबा घेणार, परत आणि जाणार कामाला. कारण की दोन तासाचा स्लॅब आहे ना तिथं राहिलेला आहे. आणि काल हे बघ, काल मी हे केलं, कडकडनं जरा माती उकरली अशी बा बाजूला सारली कडकडनं, म्हणजे पाणी मुरलं पाहिजे ना. परवा पण केलेली माती साईडला, पण ती काय तरी पण पाणी मुरना. म्हणलं मोठंच गोल असं करावं मातीनं, कडनं गोल गोल करावं म्हणलं, म्हणजे पाणी मुरलं. आणि यात शेण टाकले बघा, हे काय शेण आहे, शेण टाकावं म्हणलं, म्हणून म्हणलं ठीक आहे, खत खत काही ना काहीतरी पाहिजे ना खत, त्यामुळे शेण टाकले. हे बघा शेण आहे, शेण. तुम्हाला वाटायला वेगळंच काहीतरी आहे. हे खतासाठी टाकले शेण, म्हणजे नारळाच्या झाडाला वाढ तर येईल ना. ही चार पाच महिने झालं लावून वाढणं झाले, त्यामुळं शेण टाकले यात. आणि असा राऊंड केलाय गोल, त्यासाठीच राऊंड केला, पाणी पण मुरलं पाहिजे जरा. ते काय मोठंच आहे सोडा, मागल्या वेळी पण राऊंड केलेला जरा केलता, ही काय पाणीच मुरत नव्हतं ना नारळाच्या झाडाला. आता मला हातपाय धुवायला पाहिजे, कारण की जायचं आहे मला लवकर. हा माझा आत्ता काय छोटासा ब्लॉगच असणार आहे, छोटासा ब्लॉग आहे माझा हा आजचा. तर मला हातपाय धुतलं पाहिजे, नाहीतर उशीर होईल ना मला जायला. परत आणि फोन येईल त्याचा, मगाशीच फोन केलेला त्यानं, आणि फोन येईल नाहीतर. पाणी लय गार आहे, काय करतो फक्त तोंडच धुतो. लय गार पाणी आहे, कारण की आत्ता पाच मिनिटात फोन येईल, झालं का आवरलं का असा फोन येतोय ना मुलांचा, त्यामुळे फास्ट आवरायला लागते.
आता जातो, कपडे बदलतो, कपडे बदलून फोन करतो झालं का नाही म्हणून. देवपूजा करतो, जाणार आहे आता मी लवकर.
जा जा.
हा
जा.
फोन आलता ना मगाशी, तू उचललास का नाही फोन?
येऊ दे. आंघोळ कर नाही तर बस.
नाही, आंघोळ नाही करणार आता मी, कारण की उशीर होते ना तिथं जायला.
नाही. जा जा.
म्हणजे डबा न्यायला नंतर येतो. हा
जा.
काय केलेस भाजी बघू कशी जाई?
घेवडायची.
गेवड्याची भाजी करायला लागलायस होय. नाश्ता काय केला नाहीस?
नाही वाटणार.
म्हणलं खाऊन जावं. राहू दे, अकरा वाजता येतो. चहा पिलाय सोड. हो, पायात काय आहे? चपली ठेवली असेल पायात. पाया पडतो.
हातरून काढ, हातरून काढ, जा.
चपली इथं ठेवायची, पायातच ठेवले बघा काय.
नको द्या, राहू द्या, राहू द्या बा.
लुटून तर काढ की, लुटून मला काढलं पाहिजे. हळदीच्या पुढे पडल्या बघ ते.
नाही, राहू दे, माझं मी काढतो.
बघ किती कचरा आहे,
हातरून काढ जरा.
कचरा लय. इथं लावू का काय? आहे हा,
नको, मी लोटणार आहे.
आवरतो आता मी, जातो.